Audio Jungle. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, अल्पसंख्याक समाजाचे निराधारांचे सामाजिक कार्यकर्ते शाहिद मुल्ला यांची भारतीय राष्ट्रीय मजदूर युवा काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सहसचिवपदी प्रदेश अध्यक्ष संजय तायडे यांच्या मान्यतेने नाशिक कांबळे उपाध्यक्ष यांच्या सहीने पनवेल शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सुदाम पाटील यांच्या हस्ते देण्यात आले आहे. सदर या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते R C Gharat, P R Patil, captain Kalawat, Shashikant Bandodkar, Nirmala Mhatre, Hemraj Mhatre, Latif Shaikh, Sudhir More, Govind Londhe, Abhijit Patil इतर मान्यवरांनी शाहिद मुल्ला यांना अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.